पिल्लू पिल्लू, ए कोंबडी, लहान कोंबडी, कोंबडी आली. पिल्लू कोंबडी.
धरू दे.
हा, जा बस, पकड पकड तिला, पकड पकड तिला, पकड पकड. काय ग ती?
तात नाही तात
हा बकरी नाही चावत ना? बकरी आहे बकरी. काय हम्म क्यूट आहे ना?
बसल्या बसल्या क्यूट आहे, क्यूट आहे पिलू, क्यूट आहे पिलू, क्यूट आहे पिलू, क्यूट आहे पिलू.
छोटा आहे पिल्लू.
आणि तूट आहे आणि तूट आहे. ऐ तातू तातू ताक ताक मामा इथं गेलं.
गेलो. हो. चल कोंबडी बघू आपली. चल पिल्ल कुठे गेली बघूया. बोलव त्याला, बोलव.
पिलू पिलू पिलू
जाऊ नको पुढं, जाऊ नको पुढं, पडशील ना तू.
पिलू
ती बघ दादा आला. ये म्हणा, ये.
या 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 या
आई गेली बघ इकडं, आई गेली इकडं. पिल्लू आईकडं चल, आईकडे ये.
नाही
आई खाऊ टाकते, चल कोंबड्याला तू टाक, चल ये.
ना ना
हो ही बघ कोंबडी, बस खाली, आईपाशी बस, बस आईपाशी. कोंबडी लहान, कोंबडी लहान कसं हानती, कशी म्हणती? खोडे खोड कशी म्हणती तू?
तोडे
बघ पिल्ल पिल्ल
तोड
हा, आले आले आले. हा ना, हा ना, दगड घे, दगड घे, दगड घे.
चावल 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 चावल.
कसं दोन दोन
नको मारायचं नाही, नको मारू चिनू.
हान की पिल्लवाली हान हान अंगत असतं.
ए नको मारू, चावल चावल कोंबडी,
हा ना, जाऊ दे तिकडं पुढं.
चावल कोंबडी चावती.
नाही ताबत
मारायचं नसतं तिला.
नाही उचलायला.
नको उचलू. आईला म्हणून मारायचं नाही.
मला
बाय करा मला. पडशील तिकडे, पडशील. आईला घेऊन जा तिकडं बकरीकडं. चिनू आईला नाही बकरीकडं.
आई आई का
कुठं तिकडं वे थांब जाऊ, थांब जाऊ. एवढं नीट करून जाऊ आपण. थांबा, बाळ माझं छान आहे, ऐकतं. जाऊ आपण. हे आता आपल्या कोंबड्याचं आहे का बघ बरं. नुसतं टाकायचं मांड्यावरनं खायचं का आपल्याला?
असू दे म्हणा.
खाते नाही.